राजू भारुडे आणि दादांनी ज्यांचे नावं घेतले ती सर्व मंडळी पत्रकारासह आज या ठिकाणी आपण जी पत्रकार परिषद घेतलेली आहे, तर याच्यामध्ये वार्ड नंबर 5 जो आहे त्या 5मध्ये भारतीय जनता पक्षाचे जे अधिकृत उमेदवार होते, तर त्या प्रभागामधल्या सर्व लोकांची एकत्र बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी असं केलं, त्या प्रभागातल्या लोकांचा निर्णय किंवा भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार आहे त्यांनी माघार घ्यावी आणि तिथे एक अपक्ष उमेदवार आहे, तर त्या सर्व प्रभागाच्या लोकांची जी इच्छा होती त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने त्या अपक्ष उमेदवार जो आहे त्याला पाठिंबा द्यावा असं सर्व ठरलं. आम्ही आमच्या पार्लमेंटरी बोर्डाशी बोललो आणि ते कारण काय तिच्यामध्ये अधिकृत भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे त्याला आपल्याला माघार घ्यायची आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डाशी बोललो आणि पार्लमेंटरी बोर्डाने आमच्या सर्वत्र स्वीकारलं. कारण पार्लमेंटरी बोर्डाचं असं म्हणणं आहे की त्या प्रभागातले लोक जर सर्व सांगताय तर आपल्याला त्या पब्लिक प्रमाणे मतदार जे लोक आहे त्यांच्याप्रमाणे आपल्याला काही नाही म्हणे, त्यांच्या इच्छेचा मान राखा म्हणे, तुम्ही त्यांची इच्छेचं तुम्ही हे करू नका. आणि अशा परिस्थितीमध्ये आपले भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार होते पिंजारी रेश्माबाई यांनी स्वतःहून कार्यालयात गेले आणि त्यांनी ती माघार घेतलेली आहे
अधिकृत रेश्माबाई स्वतःहून पक्षाला विचारून.
आणि ही माघार झाल्यानंतर तिथे अपक्ष जे आहे उमेदवार,
चालू तांबोळी,
तिथे अपक्ष उमेदवार तांबोळी मीनाजी चौसीफ
विनाश
तौसिफ
हे अपक्ष उमेदवार आहे, परंतु तिथल्या लोकांचं सर्वांचं जनतेचं म्हणणं पडलं तिथल्या प्रभागामधल्या किंवा आमच्या प्रभागामध्ये आम्ही युनिटी केलेली आहे व आणि भारतीय जनता पक्षाचा स्वतःच्या इच्छेने तो मागे घेतोय आणि त्या उमेदवाराने जो आपण दिलं होता बी फॉर्म त्यानेही सांगितले की माझ्या भागाच्या हिताकरता आणि सर्वांचा मान राखून आपण ते बदल करायला गेले आणि ते स्वतः गेले आणि त्यांनी माघार घेतलेली आहे. आणि भारतीय जनता पक्षाने हे अपक्ष उमेदवार जे आहे यांना पुरस्कृत केलेले आहे.
तांबोळीला
तांबोळी मिनाजबी तौसिफ.
तौसिफ.
आता ते जे
त्यांचा प्रवेश त्यांचं हे.